श्रीस्वामीसमर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कशा आहेत सगळे? मजेत आहेत ना? आनंदी राहा, सुखी राहा आणि स्वामी सेवा आपली करत राहायची. तर तुम्हाला एक मी लग्नासाठी उपाय सांगणार आहे. ज्यांचे लग्न जमण्यासाठी अडथळे येत आहेत त्यांच्यासाठी मी एक उपाय आहे, सुंदर असा उपाय आहे, तो मी सांगणार आहे. नक्कीच करून बघा. आता मे महिना पालटला आपला, मे महिन्यामध्ये तारखा नव्हत्या लग्नाच्या, खूप कमी होत्या आणि आता लग्नाचं सीझन जे आहे ते संपेल आता समजा. पण तुम्हाला सांगेल, ज्यांचे लग्न जुळले नाहीत किंवा राहून गेले किंवा खूप अडथळे येत आहेत किंवा गुण जुळत नाहीये, कुंडली जुळत नाहीये, स्थळ येत आहेत पण किंवा जमतच नाहीये लग्न, काहीतरी कारणास्तव सगळं होतं आणि थोड्यासाठी राहून जाते आणि सगळ्या विधी केल्या गेल्या, नारायण नागबली झाली, पितरांची सेवा झाली, सगळं काही तुम्ही केल्या, शांत्या सांगितल्या होत्या, नंतर विधी सांगितले होते, होम हवन सांगितले, सगळं काही करतात आई वडील आपल्या मुलांच्या लग्न जमत नाही त्याच्यासाठी. तर त्यासाठी तुम्हाला सांगेल की एक सोपी आणि साधी सेवा आहे, ती नक्कीच तुम्ही करा. तर ती सेवा आहे कुलदेवीची. कुलदेवीची सेवा तुम्ही नक्कीच करून बघा. आपल्याकडून चुकून माकून काही चूकभूल होत असेल, शेवटी आपल्याला तारणारे घरातले आईवडील तर असतात आपल्या पाठीमागे, पण आपल्या पाठीशी आपल्या कुलदेवी आणि कुलदेव्यांचा कृपा आशीर्वाद असणं खूप महत्त्वाचं असतं. आणि त्याच्यासाठी त्यांचा आशीर्वाद कुठेतरी कमी पडत असेल किंवा त्यांना जर आपण विनवणी केली किंवा मनापासून श्रद्धेने तुम्ही जर सांगितलं तर नक्कीच आपली इच्छा ते पुरवत असतात, कारण शेवटी ते आपले कुलाची आई असते कुलदेवी. ठीक आहे, तर म्हणून तुम्हाला सेवा करायची आहे. सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल की तुमची कुलदेवी तुम्हाला माहीत असणं खूप महत्त्वाचं आहे. ग्रामदेवी, स्थापित दैवत, ग्रामदैवत ह्या वेगळ्या असतात, कुलदेवी ह्या वेगळ्या असतात. सगळ्यात आधी मी हा म्हणजे आपण जर पूजा करू कुठलीही तर त्याच्यासाठी तुम्हाला कुलदेवी माहीत असणं खूप महत्त्वाचं आहे. तर आपले 3.5 शक्तिपीठांपैकी तुमची कुलदैवत कोणती ते माहीत करून घ्या आणि नंतर तुम्हाला सेवा सांगते. आता पौर्णिमा जी येत आहे आपली, पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला सेवा करायच्या आहेत. 5 पौर्णिमा आपल्याला सेवा करायच्या आहेत. तुम्ही संकल्पयुक्त करू शकतात या सेवा, किंवा साकडं बोलतो ना, संकल्प म्हणजेच साकडं बोललं जातं, तर देवीला आपण संकल्प करून किंवा साकडं करून ह्या 5 पौर्णिमा सेवा करायचे. ही सेवा करत असताना 5 पौर्णिमेला जो कोणी सेवा करत असतो किंवा आपल्या घरात आपण आता जे स्वामी सेवाकरी आहेत त्यांच्या घरात पौर्णिमेच्या दिवशी कधीच नॉनव्हेज बनत नाहीत, दररोजच नाही, पण पौर्णिमेच्या दिवशी जर तुम्ही खात असणार तर तुम्हाला नॉनव्हेज बंद करावं लागेल. पौर्णिमेच्या दिवशी खायचं नाहीये, पूर्ण मांसाहार वर्ज्य राहील. आणि आपल्या सगळ्यांच्या घरात सत्यनारायणाची पूजा असते त्यामुळे आपण खातच नाही, पण जे कोणी खात असतील त्यांच्यासाठी सांगेल, त्यांना जर ही सेवा करायची असेल तर मांसाहार कडकडीत वर्ज्य असेल पौर्णिमेच्या दिवशी. उपवास केला तर अतिउत्तम, नाही केला उपवास तरी चालेल. मुलगा आणि मुलगीसाठी सांगेल मी, आणि म्हणजे त्यांनाच सेवा करायची ही. तर तुम्हाला काय करायचं आहे की कुलदेवी जी आहे आपली, कुलदेवीला 5 पौर्णिमेला भेट द्यायला जायचं आहे. पहिल्या पौर्णिमेला गेले तुम्ही, तिथे तुम्हाला बासिंग बोललं जातं बघा, कुलदेवीला व्हायचे आहेत. ते फुलाचे असू देत, मोत्यांचे असू देत, कुठलेही असू देत, फक्त बाशिंग तुम्हाला कुलदेवी आईला वाहून यायचे आहे तिथे जाऊन. हे तुम्हाला करायचं आहे. हे 5 पौर्णिमा करायचं आहे. संकल्पयुक्त सेवा आहे, ते तुम्ही वाहून या. कुलदेवीला पहिल्याच जेव्हा पौर्णिमेला जाणार आहे तेव्हा सांगायचं आहे आणि 5 पौर्णिमा ही सेवा तुम्हाला करायची आहे. नाहीच तुम्हाला मूळ ठिकाणावर जायला जमलं तर तुमच्या गावाजवळ जर स्थान असेल कुलदेवीचं, नेहमी जात असणार तुम्ही, तर ग्रामदैवतचं पण स्थान असतं, तर तिथे जाऊन आपल्या कुलस्वामिनी आईचंच एक अंश असतो ग्रामदैवत देखील. तर तुम्हाला लांब असेल नाही जमलं तर आपल्या गावाजवळ जे ग्रामदैवत असतील तिथे जाऊन आपल्या कुलस्वामिनी आईचं नाव घ्यायचं त्या मंदिरात जाऊन, आणि तिथे आपल्याला मांडोळ्या पण बोलल्या जातात आणि बासिंग देखील बोललं जातं. तर मांडोळ्या ज्या असतात किंवा बासिंग असतात ते आपल्याला अर्पण करून यायची आहे. एक जोडी केली तरी चालेल, 2 जोडी केली तरीही चालेल, पण एक जोडी का असेना तुम्हाला अर्पण करायची आहे. कुलदेवी आईला आपल्या मनातील इच्छा जी आहे ती पूर्णपणे व्यवस्थित सांगायची आहे आणि आपण 5 पौर्णिमा ही सेवा पूर्ण करायची आहे. या पद्धतीने आपल्याला सेवा करायची आहे. काही एक नाही, पौर्णिमेच्या दिवशी फक्त आईची तिथे जाऊन आपण बासिंग त्यांना अर्पण करायचे आहेत. आणि परत सांगेल तुम्हाला, तुमचे आई वडील असतील त्यांनी मान सन्मान हा पौर्णिमेला नक्कीच करा. जी आपली कुलदेवी असेल त्यांची ओटी खणा नारळाने का असेना, आपण जेव्हा मांडोळ्या घेऊन जातो तेव्हा आई किंवा वडील आपल्या सोबत असतातच, तर त्यांनी ओटी भरा तरीही चालेल, अतिउत्तम, काही हरकत नाही. तर या गोष्टी तुम्ही करू शकतात. पण मांडोळ्यांची जी सेवा आहे 5 पौर्णिमा आपल्याला करायची. ज्यांचं पण लग्न जमत नाहीये, मुलाने किंवा मुलीने दोघींनीही कोणीही ही सेवा केली तरीही चालेल. त्यांच्यासाठी हा नियम म्हणजे कडकडीत वर्ज्य असतो. मांसाहार हा नियम त्यांनी पाळायचाच आहे. आणि आपल्याला एक माळ तिथे जमलं मंदिरात तिथे किंवा आपल्या घरी किंवा नामस्मरण आपल्या कुलदेवीचं त्या दिवशी करायचं आहे. ही साधी आणि सोपी सेवा आहे, नक्कीच करून बघा, तुमचे अडथळे नक्कीच दूर होतील. आणि एक विश्वास आपल्याला कुलदेवीवर ठेवायचा आहे, जगदंबा सगळं काही सांभाळून घेतील एवढा विश्वास मी तुम्हाला देते. फक्त मनापासून सेवा करा, मनापासून तुम्ही सांगा त्यांना, नक्कीच तुमचे अडथळे दूर होतील. चला मग ही सेवा खूप सुंदर सेवा आहे, तसं सगळ्यांनी ज्यांचं लग्नात अडथळे येत आहे त्यांनी करा एवढंच सांगेल. चला मग सांगितलेली सेवा जी आहे ती तुळजापूरच्या आईच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल किंवा ज्यांना आवश्यक अशी माहिती हवी असेल, लग्न जमत नसेल त्यांच्यापर्यंत तोंडी का असेना ही माहिती सांगण्याचा नक्कीच एक छोटासा प्रयत्न करा, जेणेकरून दुसऱ्यांपर्यंत एक सेवा पोहोचेल आपली. चला मग माहिती आवडली असेल तर नक्कीच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.